कृष्ण भगवान
की जय.
आप सते रामराव बापू की
जय.
ज्वालामुखी आदिमा शक्ती की
जय.
वीर हनुमान भगवान
की जय.
पंढरीनाथ भगवान की
जय.
बोलो रे भाई सब साधु संतन की
जय.
धन्य दिन स्वर्ग परिसुखा माझा नमस्कार तुम्हा
सर्व लोक.
देखो मार प्यारे भाइयों, ये सुंदर नगरी माई, ये भिल्लूनाईक तांडार माई हमारो बापूराव
हा हा हव
नामदेव राठोड
नामदेव राठोड
हा
इंजिनियर साहेब.
ही इंजिनियर साहेब येन देव आज्ञा की भगवान बराणो आयो जाणू लागस.
हा हा.
हव
ही केनी मोत छोडी कोणती, ही काय मेर वात.
आ हव
हा औषध तयार करत कोर औषध आणि बॅटले प तारीख लकच तयार होई जकोन आणि एक्सपायर अंग जे हेरी जको बी दो एकणा
हा हवा हा
दोई लकच.
लकच. तो परमेश्वर आपण जन्म घाल दिनो जना लकना को की जाहीर छ हाई शेन मालम छ.
हा हा हा.
ही समाजेर रूढी छ जाहीर पण भगवानेर घेवान देवान आपण जाणू लागच.
हा.
हव
येर सारू हमारा उत्तम महाराज देवदास महाराज के दिने ह्याचसाठी केला होता आटा शेवटचा दिवस
गोड व्हावा.
गोड व्हावा.
गोड व्हावा.
हा.
हाई मतेर वाच शेवटेर दाडो म्हण क्यारो मिठो येऊ लागत वरसारूच आपण आयचा.
हा हव
हा करतानी ही शेवटेर दाडो शेती मिठो होणो हाई गरजेचं हाई जाम.
करजे.
तुका म्हणे एक मरणाची सरे उत्तम ते कीर्ती मागे उरे मागे जा.
अरे उत्तम.
अवघाचा संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिनी जाईन ग माये तया पंढरपुरा भेटीन मायरा फुल भवत सुकृताचे फळे मिलावेना देईन शिर्य पांडू.
हा
एर सारू व्हायचं आपण भगवान आपण मेलो जात आते ती काहीतरी लायक करून मेलो छू आणि ले जाणून लागत ले जाय सारूच આપણો जलम छ.
हा मेलोच. हा छ हा बोल दिने.
करता जादा न बोलता हमार भावी खूप काही बोल दिण्याचं आणि वेळेवर बंधन छ मन क्या को अब पेनार हिरी कोणी भजन सांभळेर कॅपेटी घंटरी कोणती वर माई विलाज औषध जर खेते फुवारे वर रिझल्ट जल्दी चाय प्रत्येक वाद्यानं
आ आ हाव हाव रिझल्ट जाय.
जल्दी
रिझल्ट चाय.
हा
जल्दीच आहे.
हा जल्दी चाय
ताबडतोब.
हा
जो आप ताबडतोब देऊ लागस.
हा.
इंजेक्शन दिने की.
हा वही ताबडतोब हा वो ताबडतोब वर करत वर राजाम.
हा
चाय.
करा ना हे बापू दी बेटा एक बेटी तीन बेर बेटारो परिवार परम विष्णू सरीक सोडन चले गो जाणू लागच करताणे हमार साधू संत के दिने आज आज नामेर गरज छ नामेर
हा हाव चले गो बापू जाओ. हा नामेर गरज आनेर गरज
अलंका पुण्य भूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञानराजा.
ज्ञानराजा
या मा पुण्य राशी साष्टांग नमस्कार माझा तया.
सगुरु ज्ञानेश्वर
पुंडलिका वरदा विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ पांडुरंगा करो प्रथम नमन दुसरे चरण संताचे या त्याचे कृपा दाने कथेचा विस्तारू जगद्गुरु बाबाजी दास
आओ कथेचा विस्तारू बाबाजी दास तुका
त्याची केली.
स्मरण.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा नो गरला दलो पावन झालो
हा पवन झालो चराचरी
पावन झालो चराचरी. सद्गुरु सेवालाल महाराज रामराव बापू आत्मा शक्तीने आपले
हा हा.
हा
समाजेर कुल दैवत छे भगवान प्रार्थना करतानी
हॅलो हॅलो
हा
हे कार्यक्रम हमारो टांडे तांडेर माई
हेला आवाज दे हेला.
हा
एक एक तारा मन क्या छ
हॅलो
बेन
अबाल के लार ऊर्जा करताने मग जो ब्या करतो लार
हा के नाही
हॅलो.
ऊर्जा लागत करताने.
हा वा
ये हमारो उल्हास राठोड, ये हमारो आ, ये हमार फुटतळारो
हा.
नाम
हॅलो हा.
गुरुजी
हा
श्याम गुरुजी,
हा
हॅलो.
आजी हमारा बरेच मन क्या छातेर भी डॉक्टर इंजिनियर बनाए वो बने वो बना रे वो कारण वो वातेर आज घण गरज छ काळे शिक्षणेर घण गरज छ.
हा हा सेन धन्यवाद. हा बेन छ छ छ
भाव आणि भक्ती आणि शिक्षण जर हेगो तो जगेर मन क्या भरण उराय वाळो छ करताणी जय जय
हाव भराण उरच. हा राम हरी जय राम
जय जय
राम हरी जय राम
जय जय
राम हरी जय राम
बोल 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 बोल.
राम हरी जय राम.
वाल्मीकि दो दारुण
बोल बोल.
वाल्मीकि दो दारुण. बोल बोल.
आय सुखिया लकडान फुटे हारे पण, सुके लकडान फुटे हारे पण.
बोल बोल.
बोल बोल.
ए राम
ये राम
ए राम
आ मिराजे नाली दिया दारुण, मिराजे नाली दिया दारुण.
ए राम
ये राम
ए राम.
आहा. नाम संकीर्तन साधन पायी सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे जन्म अंतरीचे.
जन्मांतरीचे. हा
न लागती सायास जावे वनांतरा, सुखी येतो घरी नारायणा.
त्यास जाय वना अंतरा हरवी येतो घरा नारायण.
हा
ठाईची बसून करा एक चित्त.
एक चित
आवडी अनंत आळवावा.
वाह, काही लागेनी कजवन भगवान काही लागेनी.
आ लागच.
ईशे उत्पत्ती किती वर छ वन काही लागेनी, वन एक चित्त लागच.
हा भेन. हा
हा करथाणी ऊ नाम लिधी लिदो वाल्मिक ऋषी सात रानाने पाप बाळ लिदो.
लिदो रे. हा
आणि ऊ नाम लिधी मीरा जना जगेर माई नाम वेगो नाम जम
वेगो
करण काय कसा सेवा भाया रे मारो
हा कोटी कोटी मारो नमन
सेवा भाया रे.
दोना कोटी कोटी मारो नमन.
ग्यारह वर्ष रे उंबरे माया लिदो पापेरी लकडी हाते माया दुनिया वाळा रे
दोना कोटी कोटी मारो नमन.
मोती वाळा रे.
दोना कोटी कोटी मारो नमन.
तीन हजार सातशे पंचावन्न मोती वाळो लिदो गौधन. चलो जरो रे
दोना कोटी कोटी मारो नमन.
आई वाळा रे.
दोना कोटी कोटी मारो नमन.
हा ऊ शोभा भाया ग्यारा वर्ष उमरेर माई शोभा भाया सोबत दी चार चार पाच वर्ष होतो तो ढोर त्रान जावा सोबत
हा भेन.
जाऊ दा महाराज.
जावा धर्मणी याळी का
हा हा
हा
घणे दाडे हे जप तप करताना येन मत लेजो नायक एकलोच ना.
एकलो छ एकलो. हा
हा छ पण जरा नानक्यासोच लेकुराचे हित वाय माऊलीच्या चित्त ऐशी कळवळ्याची जाती.
हा. हाव. आयुष्या कळवळ्याची जाती.
याडी जातेर फार माया मोटरस.
हा.
याडी बाप एवढा उपकार कती छे जगेर माई. हे काय भजने सारू वात छे नी.
छेच नी. आ.
याडी बाप छ तो जीवनेरो हितकारी याडी बाप छ. ये जीवनेरो कल्याण हे तो याडी बापे सारू छ.
दे ना. याडी बापे कंतीच.
तमजे खुर्ची मळरी तमने शासनेरी गव्हर्नमेंटेरी तो
याडी बापे याडी बापे कंती.
हा.
याडी बापेरो खेळ छ सारी.
खेळ.
कतराई जर की तो भुलाळो कोणी आणि फिट्याळोही कोणी.
आ. आ.
हा गिरण फिटेज वाळो कोणी शब्दती फिटाळो कोणी तुम्ही केती कोणी फिटाळो पण फक्त उनरो सेवाती फिट जाय.
रणच फिटेनी. आ.
તમારું ઉપર રણ છે. याडी बापेरो આપણે રણ ઘણો છે, ઋણ ઘણો છે.
हा.
કરતાણી હું શોભા ભાયા નાનક્યાસો ઢોરુમ જાવ તો याडी ધર્મણી ક નાનક્યાસો છે અને કશેલ જાય છે જા નાયક ઢોટો વચાય દાઉ છું કેરો છે.
हा. दे ना.
હા નાનક્યાપણેથી જ બારક્યાસો જાવ અને ગ્યાર વર્ષેર બાદ બા તું આમત अब મત ચરાવું છું લાગો ઢોર.
हा. हाव.
ग्यारह वर्षेर में बापे लकड़ी हातेम લીધો का तू શેવા ભાયા वो गौशाळा होती. आपण आपण गोरमाटी ढोर चराय देशा देश लदणी किदे आवडा जग्यांजी अन्न पाणी पुराय हे तो आपण गोर गोर पुरायस.
हा. हाव. हा. तो આપણો સમાજ.
प्रत्येक समाज प्रत्येक प्रत्येक राज्य में आपण गोरमाटी छ.
हा. हाव.
भाषा आपण बोलत.
दे ना.
तेलुगु तेलंगाम हे तो तेलुगु भाषा बोलत भाषा आपण आजी बोलत.
हा.
प्रत्येक भाषाમાં आपण गोरमाटी तो ओनरू भाषा बोलत पण भाषा आजी आपणच बोलत भाषा गोरमाटीच बोलत.
भाषा गोरमाटीच बोलच.
हाय.
આપણો સમાજ છે પણ આપણો સમાજ ઇકરાગો છે.
हा.
એને જાગૃત કરીને લાયર બકળ પ્રયત્ન ચાલ રહ્યો છે પણ ગોળા હેરે કોની.
होच.
होता बरोबर.
आंबेडकर शिक्षण शिको चौदा डिग्री पास.
हा.
जात कोणसी रे वर विचार छे नहीं.
बोल.
चौदा डिग्री पास एक डिग्री में आपण पास होवानी जल्दी तो चौदा डिग्री आंबेडकर पास.
हा.
हाऊ धडा दे गोंडरू लोकून वो धडा पेट भरेच आज वो आज वो इतिहास चालू આપણો વસંતરાવ નાયક આયો आणि वसंतराव नायक शिवा भयान रामराव बापून तो आपण आजी काही कोणी कळतो.
हा. आप चाल तो इतिहास है. हा. हा.
ही वाजा ऊ देगो हाय शिक्षण ऊ शिवा भाया देगो आणि वसंतराव नायक आया करतानी आपण हरित क्रांतीरो नेता बनवू.
हाव. हा. हरित क्रांती रो नेता. हा.
हरोगार जे देश नाईक साहेबेरी फाईलच आबेताणी जे फायली हुई तो जरा इंदिरा गांधी रो जमणो हात तो वसंतराव नायक आणि वो फाईले नागो की देशेर माई मार गोरमाटी सारू काही चाय घरन चाय शाळा चाय रेन घरचा आहे.
हा. हा. बेन. काहीच आहे गोरमाटीन काहीच हा. हाव.
ते प्रत्येक वाते नायकेर हातेरी कलमेचे कलमे दे का ना लोक काम करे असो का हिरा जमू लागस खरं
हाव.
हाई भजन सांभळताणी प्रवीण विठ्ठल राठोड भिल्लू तांडा इंदूर शांती एकावन्न रुपया पारितोषिक.
वर सारू
धन्यवाद.
धन्यवाद.
करतानी मोती वाळा रे
कोटी कोटी मारो नमन जय
मारो न मन सेवा बाया रे
तोना कोटी कोटी मारो नमन जय.
तीन हजार सातशे पंचावन्न बापू जरायो रे गो धन मोती वाळा रे तोना कोटी कोटी
बोला. दोन कोटी कोटी मारो नमन
माया रो.
दोन कोटी कोटी मारो नमन.
आहो मन पाचच कडी रो गण बोले साहेब, पाच कडी रो
बोल बोल.
दीच कडी रो बोनी.
दीच कडी रो बोलू छु, पण इवन बनू लागत कच.
हा.
गण आजो रे श्याम सुंदर
श्याम सुंदर माळ
माळ जमोजोर गण आजो रे श्याम सुंदर
श्याम सुंदर श्याम सुंदर माळ
गण आजो रे श्याम सुंदर.
श्याम सुंदर
बोल बोल.
श्याम सुंदर माळ
आओ तन मन रे धन लगन तारे नामेरो बोलू भजन
बोला बोला.
रुडी आजो रे
श्याम सुंदर
श्याम सुंदर माळा
माळ.
श्याम आजो रे
श्याम सुंदर
श्याम सुंदर माळा आओ मिठी बोली ती गाऊ तारो गुण सतबुद्धि दे भजन गायन
माळ. बोला.
श्याम आजो रे
श्याम सुंदर
श्याम सुंदर महाराज बोला बोला रे श्याम
माळ. श्याम सुंदर
बोल बोल.
श्याम सुंदर माळ.
हे रिधी सीधी रो तुझे मालक लाभ शुभ बेटा शोभा तुन श्याम आजो रे श्याम श्याम सुंदर गण आजो रे बोल बोल.
श्याम सुंदर.
हा तू खा म्हणे एक मरणाची सरे उत्तम ते कीर्ती मागे उरे करताना यायला कीर्ती छ मन क्या कसोच काही छ वरो छेनी करतानी ये गणपतीरो नाम लिदे, गणपतीरो नाम ले शिवाय ए भजने न कार्यान रंग रूप आईनी करो नाम लिदे नाम
उत्तम. हा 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 रंग रूप आहे. हा
लिदे.
अब काय कच मै पिता जाओ जाओ सजन चले जाओ रे
हा.
नामे रोटेवा मेल जाओ रे ओ सदन चले जाओ रे नामे रोटेवा मेल जाओ रे.
जाणो झरे सजन चले जाओ रे ना मेरो ठेवा मेल
जाओ रे ना मेरो ठेवा मेल जाओ रे
जाणो झरे सजन चले रे ना.
रे सजन चले जाओ रे ना मेरो ठेवा मेल जाओ रे।
आ मैपत काय कच भजन
हा जाणो छरे सजन चले जाओ ठेवा मेल जाओ
ना मेरो जाणो छरे सजन चले जाओ ना मेरो ठेवा मेल जाओ.
ना मेरो.
हा हा
आपण आयचा पण काहीतरी मेले सारू आयचा आणि काहीतरी लेजाय सारू आयचा ही कळरो कोणी आपणे ना आणि कळाय सारू हाई भजनच.
हा ई कळेन जारोज આપણે. हा भजन छ.
जाओ जाणो रे सजन चले
सजन चले जाओ रे ना मेरो ठेवा मेल जाओ रे
जाणो रे सजन
सजन चले जाओ रे ना मेरो ठेवा मेल जाओ रे।
धन्य खेळून मोती वाळन
आओ
वरु जारू कुमारो रे रे न मन जाओ सद
बोला ना मेरो ठेवा मेल जाओ रे
जाणो रे सजन रे ना.
सजन चले जाओ रे ना मेरो ठेवा मेल जाओ रे।
आ वो सेवा भयान वात कळी वो करू ना मेरो ठेवा मेलगो सेवा भाया ठेवा मेलगो.
कळी करणच वो नामे ठेवा मेलगे. हा राम राव बापू.
चौरे ऐंशी रे वरस देखे गोरु झारू गोरे गजाने मन जाओ सजन मन
अरे वीरा ए मेरो ठेवा मेल जाओ रे ओ सजन चले जाओ रे ना मेरो ठेवा मेल जाओ रे।
जागे जाओ चौरे ऐंशी देख वरस
आओ
गोरु झारू गोरे ग देख
बोला
मन जाओ सजन
ना मेरो ठेवा मेल जाओ रे
चले जाओ सजन.
ओ सजन चले जाओ रे ना मेरो ठेवा मेल जाओ रे।
आ रामराव बापू चौऱ्याऐंशी वर्ष भुको रोगो गोरमाटीर गोरमाटीर माई दैवत तापणो
हा हा हा
हा
आणि दर्या खोळार माई जातानी तांडे तांडे माई भोग लगाडन केला गो. वंचित रो निशा पाणी कमी करो येती अक्कल गुंग घेजाच येती मन क्या वाया चलो जाच
हा बेन हा हा
जायत रे
येशनेर आरी मत जाओ बाल बच्चान शाळा शिकाव.
हा बेन
हाई वसंतराव नायक क्यो हाई रामराव बापू क्यो शोभा भायान आपण दिटे कोणी ये के गे कोरी कोर कत जारेच आणि आपण कत जारेचा.
हा हा बेन छ
एक हमारो भजन छ कुद कुदन मरगो वांदर रे खीर खागो फकीर.
कुद कुदन मरगे आपण लोकूर इलेक्शन मा लोकूर पुढाकारे मा कुद कुदन मरगो वांदरे रे खीर खागो फकीर.
वांदर.
हा.
आपण कुद कुदन मरगे वांदरे निया
हा हा.
हा
हाव चाल छोडेन चाव कचराई तरी वेशीर लोक रिये
बेन. हा छोडेन.
कचराई कोर्रो खाजाय पण ओनरो समाजन मत दिए.
हा.
हाय मत तो તમારા હાથેમ છે.
उंदर उंदर दिये वो उंदर समुद फरदाय हो.
તમ કતરાઈ પૈસા ખાઓ કોટી પણ મત તો દેર તમારા હાથેમ છે.
हा.
हा.
अच्छा अच्छा.
कती गोरमाटी देशेમાં ધ્યાન કોની વને કાંઈ હુએ કાંઈ હુએ हमार श्याम राम जे छनी हमार माळा कुळीमा
हा. वे वे.
हा.
देखनो हीरा कसे जन्मेस.
कसे जन्मे छ?
अरे दोय भाई एक शिक्षक आणि एक पोलीस खातार मायरो मनक्या हमने हमार जातेर असे मनक्या आता काय तो हमने ना हमार छाती फुलं नाव.
हा. हा लोई सळसळ करस.
देख हमारा उल्हास रा, उल्हास राठोड.
हा ठळक बोल.
अरे उल्हास राठोड इथे हाई ही मनक्या आपणे बरोबर मुंडा गेरो.
हा. ये.
आज यार छिचारू देखो लायकी काहीच.
हा.
आज आता भी देखो आप ये बापूर घर देखो तुम आता ये वाडा हे वरो हाई हे ना जुनो हे काहीतरी भी है.
हा.
जुना होच.
अब देखो ये आशे आयो म्हणजे किती आयो. ही शाळा शिक्षण याडी बापर उपकार सवतार सवतारो कष्ट कोण
हा.
हा हा हा.
फळ लाग मेलेस हनु फळ लागे सारू हाई नाम छ. जाओ जाओ सजन चले जाओ रे नामेरो
नाम लार चले जाव रे नामेरो ठेवा लार मेलदा.
ना मेरो ठेवा मेलो.
नामेरो ठेवा मेलो ठेवा जय धने केणो सामे गी आडीने
बोल बोल.
मोती वाळेरो नाम रे लेने मन जाओ सजन मन
बोला. मन जाओ रे ना मेरो ठेवा मेल जाओ रे. सजन चले जाओ रे ना मेरो ठेवा मेल जाओ रे.
धने केणो सामे गी आडीने
आओ.
तेरे संग दे माजने
बोला.
मन जाओ सजन मन
मन जाओ रे ना मेरो ठेवा मेल जाओ रे.
जाओ जाओ सजन
सजन चले जाओ रे ना मेरो ठेवा मेल जाओ रे.
पुन्हा तेनी रे आणो न जाणो शेवटी रोजल आपणो.
बोला.
आहो पुन्हा छनी रे आणो जाणो पुन्हा नाही येणे जाणे
हा.
हा हा.
येते नाही रे कोटी कल्पराने.
येते नाही कोटी कल्पराने. हमारो देवब्या केला आयुष्य घणो थोडा दाडेरो छ.
केदिनो
एवो लोकून सौ वर्ष मळो बाकी रेन दस मळो बाकी रेन हजार मळो આપણે सो मळे सोच वर्षच वो हजार वर्ष योग्य मा सो सो यत्न किदे.
लाख वर्षे लाख. हा.
काही दस हजार वर्षेर माई काही मोठे मोठे कार्य करली दे, हजारेम करली दे.
वर्षे दप चप तप हेगो.
आपण आयुष्याचं सोयरो सोय माहिती आपण गॅरंटी बी छे पचास साठ सतरा ऐंशी
हा
पचास साठ माहीत वाट महाराज.
जाया का अनेक अनेक रोग हे गेस
हा
हा हा
काही करे वाला छा.
जल्दी जल्दी जावाळचा.
काय कर्या
साधलं घडी रे साधलं घडी
साधल्या घडी.
हा जन्म मळोच.
जन्म मळोच साधलं घडी एकच बार छ.
हा
हा
आणि सेवा भाया ज्ञानेश्वर महाराज घनदाड कोणी बचे.
है ना. हा
सोळा वर्षेर माई ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर नाको
बावीस वर्ष चले गो.
आणि सेवा भाया हीच कार्य की वो घनदाड कोणी बचे पण चांदा सूर्याचा नाम मेलगे
चाळीस बेचाळीस वर्ष
मेल गे नाम.
जे सारो वो नामे ठेवा मेलगे.
वो नामे ठेवा मेलगे. आपण वन गाव रे
आपण वन गातो आणि आपण पवित्र हे रे.
पवित्र वय रे चुलो चाकी चाल रो हमारो.
हा आय सुलो चाकी चाल रो
हा खोटं केरो चुकाय
वो ना वो नाम है कुछ.
नोकरी वर नामे पेट भरायचं काय कोणी वर नामच बसो <clears throat> करताने
वो नामे. हा
हा हा
हा
<clears throat> करताने होटो आहे भरोसो चाहिए भरोसो
चले जाया रे होटो आयो रोजे
चले जाया रे
होटो आयो रोजे
राजा चले गे रंग चले गे सोने चांदी दरवाजा छोड़ गया.
बोला
चले जाया रे आ चले जाया रे फोटो आयरो छे नी भरोसो.
फोटो आयरो
छे छे रंग चले गे
राजा चले गए रंग चले गए. इधर चालतो चालतो हमारो इंजीनियर साहेब अब
चले गे रे
साहेब चले गो.
रोज हमार रोडे नावळो तांडे पर्याळो ई चले गो.
हा चले गो.
चले गो
जेनी जीवन मळो सोने सरी को
हा
बेना
पुन्हा कोणी मळे कोणी जम. राजा चले गे रंग चले गे सोने चांदी दरवाजा छुट गए दरवाजा जम.
छुटे
करण भजन कचा
काय का महाराज
चले जाया रे ओटो
फोटो
चले जाया रे. आ फोटो आयर भरोसो छे नी करण पच काय कचा संगत मन क्या आच लागी चाय संगतीरो परिमाण संगतीरो जम.
छे छे काय का टाइम है की ठीक है.
देखो मारे प्यारे भाइयों चले जाए रे होटो आयरो छेनी भरोसो.
टायमर.
भरोसो.
राजा रंक चले गए सोने चांदी दरवाजा छोड़ गए छ करतानी આપણે भी जाहीर छे जाय सारू एक
हा ना આપણે जाहीर છે करण
हा हा
नामेरो ठेवा मिलता जायरो ठेवा जम.
मेले
हाय भजन सांभळताणी गेनाबाई गोविंद राठोड, भिल्लू तांडा, इंदूर सामती एकशे एक रुपया. सुनील शिवाजी पवार, दुधनी तांडा, अक्कलकोट, इंदूर सामती एकशे एक रुपया. गुलाब सकाराम चव्हाण, हिराबुरी तांडा, इंदूर सामती एकावन्न रुपया पारितोषिक. बालाजी तेजा जाधव, फत्तूनाईक तांडा, इंदूर सामती एकावन्न रुपया. साहेबराव डॉक्टर काय डॉक्टर साहेबराव नामदेव राठोड, भिल्लू तांडा, कैलासवासी बापूराव नामदेव राठोड यांचे बंधू, इंदूर सामती एकशे एक रुपया. कैलासवासी वामन तुकाराम चव्हाण, हिराबोर, इंदूर सामती एकवीस रुपया. कैलासवासी बापूराव नामदेव राठोड, भिल्लू तांडा, इंदूर सामती एकशे एक रुपया. राठोड मारुती बाला, फुटतलाव तांडा, इंदूर सामती एकावन्न रुपया. उल्हास तुळशीराम राठोड, रुपला तांडा, इंदूर सामती एकावन्न रुपया. धन्यवाद.
धन्यवाद.
देखो मारे प्यारे भाइयों, टाइमेरो बंधन से कोई एक शेक, कोई एकावन्न, कोई एकवीस रुपया दिने.
हा.
एक हात देता परमात्मा सद्गुरु सेवालाल महाराज शेन अनेक हाती दिये आणि म्हणून विचार रूप करे करे विश्वास म्हणू सेवालाल महाराज.